गडचिरोली जिल्ह्यातील दक्षिण भागात अत्यंत महत्त्वाचा म्हणून आलापल्ली ते भामरागड या राष्ट्रीय महामार्गाची ओळख आहे. आलापल्ली ते भामरागड 130 D क्रमांकाच्या या राष्ट्रीय महामार्गावर ऐन पावसाळ्याच्या तोंडावर विविध ठिकाणी पुलाचे बांधकाम सुरू करण्यात आले. मात्र रहदारीसाठी पर्यायी वळणमार्ग व्यवस्थित आणि मजबूत न केल्याने 16 आणि 17 जुलै रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे सदर पर्यायी मार्ग वाहून गेलाय. त्यामुळे 2 दिवसांपासून आलापल्ली ते भामरागड या राष्ट्रीय महामार्गावर रहदारी पूर्णपणे बंद झाली आहे. याचा फटका थेट गरोदर मातेला बसला आहे. भामरागड तालुक्यातील कुडकेली येथील झुरी संदीप मडावी या गरोदर मातेला अचानक प्रसूतीच्या कळा आल्याने तिला येथील आशा संगीता शेगमकर यांनी बोटनफुंडी येथील सामुदायिक आरोग्य अधिकारी रिचा श्रीवास्तव तसेच गावकऱ्यांच्या मदतीने जेसीबीच्या बकेटमध्ये बसवून नाला ओलांडण्याची नामुष्की ओढवली होती. ही घटना 18 जुलै रोजी कुडकेली नाल्यावर घडली. तिला नाला ओलांडल्यावर रुग्णवाहिकेने ग्रामीण रुग्णालय भामरागड येथे प्रसूतीसाठी दाखल करण्यात आले आहे. तिच्या प्रसूतीसाठी वेळ असल्याचे येथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितले असले तरी तिला रुग्णालयापर्यंत जाण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागला आहे.